श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये देवतांची नित्यपूजा उपासना केली जाते. देवांची रोज पूजा उपासना केल्याने घरामध्ये सुख शांती प्राप्त होते, घरातील वातावरणामध्ये चैतन्य निर्माण होते. असं म्हटलं जातं की दररोज नित्य उपासना केल्याने घरातील दारिद्र्य, रोग, पीडांचे हरण होते. घरामध्ये होणारे क्लेश, वादविवाद टळतात. यामुळे घरोघरी देवतांचे यथाशक्ती भक्तिभावाने पूजन केले जाते. पण ज्यांना अजिबात पूजेसाठी वेळ नाही, दोघेही नवरा बायको वर्किंग आहेत किंवा देवपूजेचा खूप कंटाळा येतो, अशा लोकांनी कशा प्रकारे पूजा करावी याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या देवपूजेला तुम्ही कोरडी देवपूजा असंही म्हणू शकता. पण या उपासनेमुळे सुद्धा तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल आणि तुम्हाला देवी देवतांचे आशीर्वाद देखील प्राप्त होतील. तर अशी पूजा कोण करू शकतं? ही पूजा पंचोपचार करावी लागते का? पंचोपचार म्हणजे 5 उपचारांनी केलेली पूजा म्हणजे पंचोपचार पूजा. आता कोरडी देवपूजा करत असताना पंचोपचार पूजा कशी करावी, ज्यामध्ये देवांना गंध, अक्षता, फूल, धूप, दीप, नैवेद्य कसं अर्पण करावं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी 2 मिनिटांमध्ये होणारी ही कोरडी देवपूजा केल्याने सुद्धा तुमच्या घराला कोणतेही दोष लागणार नाहीत. तर ही कोरडी देवपूजा कशा प्रकारे करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर येईल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, देवपूजा केल्याने मनशांती लाभते, घरामध्ये पवित्र प्रसन्न वातावरण राहतं, कुटुंबातील सदस्य सुखी राहतात आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. पण आजच्या धावपळीच्या युगामध्ये नवरा बायको दोघंही व्यस्त राहत असतील, घरामध्ये कामानिमित्त घराबाहेर कामानिमित्त लवकर पडावं लागत असेल तर अशा वेळेस घरातली सगळी कामं आटोपून बाहेर पडत असताना देवपूजा नेमकी त्यांच्या हातातून होत नाही. मग अशा वेळेस देवपूजेसाठी लागणारा वेळ लक्षात घेता किंवा देवपूजेचे नियम काही लक्षात घेता त्यांच्याकडून ही सेवा होत नाही. पण कुठेतरी मनामध्ये दुःख असतं की आपण देवांचं काहीही करत नाही. एखाद्या वेळेस सुट्टीच्या दिवशी देवपूजा केली तर तेवढीच मनशांती लाभते. तर अशा सर्व लोकांनी देवपूजा कशी करावी, अगदी 2 मिनिटांमध्ये तुम्ही देवांची पूजा करून घराबाहेर पडू शकता. यासोबतच ज्यांना देवपूजेचा कंटाळा येत आहे, सगळ्या गोष्टींमध्ये आवड असते पण नेमका देवपूजा करण्याचा कंटाळा येतो, कारण देवपूजा ही नियमाने केली जात नाही म्हणून देवपूजा नकोच. याचाच परिणाम म्हणजे घरामध्ये खूप नकारात्मकता असते आणि घरामध्ये नकारात्मक वातावरण असेल अशा घरामध्ये उदास वाटतं, बैचेन वाटतं. यासोबतच पती पत्नींमध्ये वादविवाद, भांडणं होत राहतात आणि याचं कारण आपल्याला कळत नाही, कारण आपल्याकडून देवांची सेवा घडत नाही. पण ज्यांना वेळ आहे, देवपूजेची आवड आहे, त्यांनी नियमानेच देवपूजा केली पाहिजे. नियमाने देवपूजा कशी करावी, देवघर कसे असावे यावर डिटेल व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती तुम्ही बघू शकता, तो दिलेला आहे.
कितीही कामामध्ये तुम्ही व्यस्त असाल, कितीही देवपूजेचा तुम्हाला कंटाळा येत असला तरी देखील एक छोटासा तरी देव्हारा प्रत्येकाच्या घरामध्ये असावा. देवांच्या मोजक्याच मूर्ती आपल्या देव्हाऱ्यामध्ये असायला हव्यात, कारण त्यांची सेवा देखील आपल्याकडून व्हायला हवी. नित्य देवपूजेमध्ये 4 ते 5 देव तुमच्या देवघरामध्ये असतात, तर त्यांची तुम्ही पटकन पूजा करू शकता. पण कोणाचं बघून किंवा इतरांकडून शिकून आपण काही गोष्टी घरामध्ये आणतो, जसं की कवड्या असतील, श्रीयंत्र असेल, शंख असेल, तर यांची देखील सेवा करावी लागते. श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करावं लागतं, कवड्यांची देखील विशेष सेवा करावी लागते. ही सेवा तुमच्याकडून होत नसेल तर मग तुम्हाला दोष लागू शकतात. मग आता कोरडी देवपूजा करायची असेल, अशा सर्वांनी देवघरामध्ये शक्य असेल तर फोटो स्वरूपामध्ये देव ठेवावेत, ज्यांना तुम्हाला आंघोळ वगैरे घालण्याची गरज पडत नाही. आणि तुम्ही दोघेही वर्किंग असाल तर पती पत्नीपैकी कोणीही देवपूजा केली तरीही चालेल. आता फोटो असतील तर फोटो फ्रेमला तुम्ही स्वच्छ पुसून घेतलं तरीसुद्धा चालतं. तुम्हाला त्या फोटोला आंघोळ घालण्याची वगैरे गरज पडत नाही. पण तुमच्या देव्हाऱ्यामध्ये जर मूर्ती असेल तर मग मूर्तीवरती तुम्हाला वेळोवेळी अभिषेक करावा लागतो आणि त्या मूर्तीला सिद्ध करावं लागतं, तरच त्यामध्ये देवत्व राहतं. तुम्ही स्वामी भक्त आहात, स्वामी सेवेची आवड आहे पण वेळ नाही, तर अशा वेळेस तुम्ही स्वामींचा फोटोच ठेवा. स्वामींची मूर्ती असेल तर तुम्हाला स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक करावा लागतो. हा अतिशय महत्त्वाचा नियम आहे. तर आपल्या देव्हाऱ्यामध्ये जेवढे देव असतील त्यांची कोरडी देवपूजा कशी करावी ही माहिती आता आपण बघत आहोत. तर बघा, आपल्या देवघरामध्ये सांगितल्याप्रमाणे मोजकेच देव असावेत. आता ही कोरडी देवपूजा करत असताना आपण जे आदल्या दिवशी देवांना फुलं वाहिलेली असतात तर ती सुकलेली असतील आणि तशीच ठेवून आपण ऑफिसला पळालो तर आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. त्यामुळे सुकलेली फुलं आहेत ते किमान आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता यामध्ये बऱ्याच जणांचा प्रश्न येऊ शकतो की आमच्या घरामध्ये एवढी पुरेशी जागा नाही की तिथे आम्ही झाडं लावू शकतो आणि तिथे असलेली फुलं आम्ही देवांना अर्पण करू शकतो. बरोबर आहे, पण तुम्ही जर वर्किंग असाल आणि ज्यावेळेस तुम्ही ऑफिसमधून घरी येत असाल त्यावेळेस तुम्ही एखाद्या आठवड्यातून एकदा फुलं घरी आणून ठेवू शकता, ती फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि ती फुलं रोज ऑफिसला जाण्यापूर्वी तुम्ही देवतांना अर्पण करू शकता. आता सुकलेली शिळी फुलं आपल्याला काढून घ्यायची आहेत. यासोबतच आदल्या दिवशी आपण जो नैवेद्य अर्पण केला होता तो देखील बाजूला काढून घ्यायचा आहे. तो रोजच्या रोज बदलायचा. एवढी गोष्ट तर आपण करू शकतो. फार काही वेळ लागत नाही या पूजेमध्ये, पण काही गोष्टी तर तुम्हाला कराव्याच लागतील. आता सगळ्या देवांची शिळी फुलं, नैवेद्य वगैरे काढून घेतल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला आपल्या देवघरातील दिवा प्रज्वलित करायचा आहे. पहा, कुठलीही सेवा असेल, उपासना असेल, ती अग्नीच्या साक्षीनेच होत असते. त्यामुळे तुम्ही तुमची नित्य देवपूजा असेल किंवा साधी देवपूजा असेल यासाठी सुद्धा तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फुल अर्पण करायचं आहे, त्यानंतर धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. आपण देवांची पूजा कधीही करू शकतो, पण उपासना करण्यासाठी सकाळची वेळ सर्वात योग्य मानली जाते. ब्रह्ममुहूर्तावरती पूजा करण्याची परंपरा अनेक वर्षांपासून चालत आलेली आहे, पण यासोबतच देव हा भक्तीचा भुकेला आहे. त्यामुळे मनोभावे केलेली उपासना सेवा देखील देवापर्यंत पोहोचत असते.
साधी ती धूपदीप लावण्याची सेवा तुमच्याकडून घडत असेल तर त्याचेही पुण्य तुम्हाला लाभत असते. झोपेतून उठल्यानंतर आपले मन शांत स्थिर असते, डोक्यात कोणतेही विचार नसतात. देवाच्या भक्तीसाठी सुद्धा मन एकाग्र असणं आवश्यक आहे. एकाग्रतेशिवाय केलेली पूजा कधीही यशस्वी होत नाही. त्यामुळे आपल्या देव्हाऱ्यामध्ये मोजकेच देव आपल्याला ठेवायचे आहे, ज्यांची सेवा आपल्याकडून होईल. ज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांना तुम्ही गुरु म्हणता त्या गुरुचा फोटो अथवा मूर्ती तुमच्या देव्हाऱ्यामध्ये असावी. आपले जे इष्टदेवता आहे त्याच्यामध्ये कुलदेवी कुलदैवत हे अतिशय महत्त्वाचे आहेत, हे आपल्या देव्हाऱ्यामध्ये असायलाच हवेत. आपल्या कुलदेवतेचे फोटो किंवा टाक किंवा मूर्ती आपल्या देव्हाऱ्यामध्ये असेल तर त्यांचे आशीर्वाद आपल्यासोबत राहतात आणि सर्व कुटुंबाला त्याचा लाभ होतो. यानंतर पाचच अतिशय महत्त्वाच्या मूर्त्या आपल्या देव्हाऱ्यामध्ये असाव्यात, ज्यामध्ये गणपतीची मूर्ती, देवी लक्ष्मीची, बाळकृष्णांची मूर्ती, अन्नपूर्णा मातेची मूर्ती आणि शिवलिंग हे पाचच देव आपल्या देव्हाऱ्यामध्ये असावे. या व्यतिरिक्त तुमच्या इच्छेनुसार तुम्ही बाकीच्या गोष्टी वाढवू शकता, ज्यामध्ये शंख असेल, श्रीयंत्र असेल, कासव असेल, रुद्रयंत्र असेल, घंटी असेल. पण ज्यांना देवपूजेसाठी पुरेसा वेळ नाही त्यांनी जास्त गोष्टी देवघरामध्ये वाढवू नयेत. पंचोपचार पूजेमध्ये सगळ्यात पहिला उपचार जो आहे देवपूजेमध्ये करत असतो तो म्हणजे देवांना आंघोळ. आता ज्यांना वेळ नाही त्यांना आंघोळ शक्य नाही, मग अशा वेळेस त्यांनी काय करायचं आहे बघा, गंगाजल घ्यायचं आहे, ते एका फुलावरती टाकायचं आहे. आता गंगाजल तुम्हाला कुठल्याही देवाचे सामान जिथं मिळतं तिथं मिळून जाईल. ते गंगाजल फुलावरती टाकल्यानंतर ते गंगाजल आपल्याला सर्व देवांच्या मूर्तीवर शिंपडून घ्यायचं आहे. देवांना आंघोळ कशी घालावी यावर डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तुम्ही तो सुद्धा बघू शकता. आता बघा, तुम्ही जर मनोभावे पूजा केली तर ती देवापर्यंत पोहोचते. मग तुम्ही एकत्र आंघोळ घातली तरी चालते, कारण गंगेमध्ये सुद्धा सर्वजण एकत्रित स्नान करतात. हो, अगदी बरोबर, नियमांपेक्षा सेवा होणं महत्त्वाचं आहे. गंगाजल फुलांनी शिंपडून घेतल्यानंतर पुरुष देवांना गंध आणि स्त्री देवांना हळद कुंकू लावायचं आहे. त्यानंतर तुम्ही देवांना फुलं अर्पण करू शकता. बघा, अगदी 2 मिनिटात होणारी ही devpuja आहे, जी तुम्ही देवांना आंघोळ नाही घातली तरी त्यांच्यासमोर असलेली नकारात्मकता तुम्ही काढून घेतलेली आहे. सकारात्मक ऊर्जेसाठी तुम्ही दीप प्रज्वलित केलेला आहे. देवांना तुम्ही गंगाजल शिंपडून शुद्ध आणि पवित्र केलेलं आहे. त्यानंतर देवांना गंध, अक्षदा, फुलं अर्पण करायची. नैवेद्य मात्र तुम्हाला रोजच्या रोज बदलावा लागेल. नैवेद्यासाठी तुम्ही खडीसाखरेचा वापरसुद्धा करू शकता. एखाद्या डब्बीमध्ये तुम्ही खडीसाखर जी आहे ती भरून ठेवू शकता. देवघरामध्ये जो आपलं खाली ड्रॉवर असतात तर त्याच्यामध्ये तुम्ही ही खडीसाखर ठेवू शकता आणि ही खडीसाखर जी आहे ती अर्पण करू शकता. तर बघा, साधी सोपी पूजा असली, तुमच्या वेळेनुसार तुम्हाला करता येत असली तरी काही नियमांचं पालन तुम्हाला करावंच लागेल. आता देवांना नैवेद्य अर्पण करत असताना त्यावरती तुळशीपत्र ठेवले जाते. आता हे तुळशीपत्र जरी सुकलेले असले तरी तुळस कधीही शिळी मानली जात नाही, त्यामुळे तुळशीचं पान तोडून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि एक एक तुळशीचं पान रोजच्या रोज तुम्ही नैवेद्यावरती ठेवू शकता किंवा तुम्ही तुळशीपत्र जे आहे ते रोजच्या रोज ताजं तोडूनसुद्धा नैवेद्यावरती तुम्ही ठेवू शकता. फक्त रविवारी आणि एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र जे आहे ते तोडायचे नाही. नैवेद्य वगैरे अर्पण केल्यानंतर देवघरासमोर छोटीशी का होईना रांगोळी काढावी, कारण रांगोळीशिवाय devpuja ही अपूर्ण वाटते. रांगोळी काढण्यासाठी तुमच्याकडे पुरेसा वेळ नसेल म्हणजे रांगोळी ज्यावेळेस आपण काढतो दुसऱ्या दिवशी ती भरून निर्माल्यामध्ये टाकावी. त्यामुळे वारांप्रमाणे रांगोळी न काढता तुम्ही काही शुभचिन्ह रांगोळीच्या स्वरूपामध्ये देवघरासमोर काढू शकता, ज्यामुळे रांगोळी रोज पुसण्याची वेळ तुमच्यावरती येणार नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला या कोरड्या देवपूजेमध्ये करायची आहे, बघा फारसा वेळ लागत नाही, फक्त तुम्हाला सुकलेली फुलं बदलायची आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे, देवांचा नैवेद्य बदलायचा आहे, रांगोळी तुम्हाला तीच ठेवायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा देवपूजेचा नियम किंवा विधी तुम्ही म्हणू शकता तो म्हणजे आपण देवांची आरती करायची असते. तर आजकाल बाजारामध्ये रेडीमेड फुलवाती मिळतात, त्या तुम्ही आणू शकता किंवा फुलवाती तुपामध्ये भिजत ठेवा आणि रोज एक फुलवात प्रज्वलित करा, देवांची आरती करा किंवा मग तेवढा वेळ नसेल तर तुम्ही साधा भीमसेनी कापूर घेऊन कापूर आरती देखील करू शकता. आधी सांगितल्याप्रमाणे देव हा भक्तीचा भुकेला आहे, तुमच्याकडून जी मनापासून सेवा होईल तर ती सेवा महत्त्वाची असते, त्या सेवेचं फळ निश्चितपणे आपल्याला मिळत असतं. त्यामुळे असा मनामध्ये सरळ विचार ठेवायचा की नियमांप्रमाणे जरी पूजा झाली नाही तरीसुद्धा शुद्ध अंतःकरणाने आपली पूजा जी आहे ती झाली पाहिजे. तर याच गोष्टी आपल्याला devpuja करत असताना लक्षात ठेवायच्या आहेत. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.